काय नाही ते आजी ते?
मी शेपूची भाजी बा. शेपूची भाजी आवडते ना तुला?
हा, कधी आणली?
बाबाने आणली ना रानातून.
हा.
बाबाने रानातून आणली. बघ ना काय भाजी आहे, बघ आहे का?
किती रुपयाला आहे?
अरे आपल्या वावरातली आहे.
हा, ते विकायचं म्हणलं तर?
विकायला मग जाते ना 10 रुपये 15 रुपयाने. चांगली आहे ना?
हा.
तुला आवडते का भाजी?
हम्म. लई हिरवी गार आहे चांगली.
हे बघ ना, हे बघ. अशी भाजी नुसती काय भाजी ऊसात टाकल्यावर म्या.
हा. हा.
हा, आणि लय भारी भाजी, खायला तर लय टेस्ट आहे.
हा, लय भारी लागते खायला.
मुगाची डाळ उलशी घातली का लय भारी लागत.
हम्म.
आणि एवढी निवडली आता, एवढी सकाळच्याला होईल ना तुम्हाला साळला, आहे का नाही?
हम्म. हा, होईन.
होईल ना?
हम्म. एवढी उरली का निसायची?
हा,
एवढी उरली का निसायची?
असं काय करतो?
एवढी उरली का?
हम्म.
हम्म. हे डाबरे इकडे इकडे इकडे. हो, हा आमचं काय आहे डबरे, हा आमचा डबरे डबऱ्या. आणि हे आमची मुनी मुनी.
सगुणा दाखव. सगुणा.
आणि पुढं सगुणा आणि आर्ची.
ए तिकडं होय. दाबरे तिकडं होय.
बघा डबऱ्या गेला आजी गेला लगेच गेला आजी क.
माहिती तिकडे. होय तिकडं.
आज जायचं कोंबड्यांना.
ए चल बाळा, याला बाहेर बाहेर.
वातावरण एकदम सुंदर आहे. हो बाहेर चल, चल बाहेर चल चल.
आणि इकडं.
इथंच बस. उरलेली.
झाले आता निसायची थोडी राहिली.
हा.
एवढी निवड मस्त होईल ना, आहे का नाही?
हम्म. हम्म.